दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक व माजी सभागृह नेता दिनकर पाटील पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी नागरिकांच्या मागणीनुसार भाजप पक्षाकडून उमेदवारी करणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दिनकर पाटील यांना पक्ष उमेदवारी देता का, ते पश्चिम मतदारसंघातून निवडून येतील का, याबाबत त्यांनीच दक्ष न्यूजला अधिक माहिती दिली आहे. बघूयात काय म्हणाले दिनकर पाटील.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मी प्रचार सुरू केला आहे. मी इच्छुक आहे, पक्षाकडे मागणी करणार आहे आणि निवडणूक लढवणार असं सगळ्या जनतेचं मी लढवाई असं जनतेचं मत आहे आणि जनतेचं आग्रहास्तव मी प्रचारही सुरू केलेला आहे आणि पक्षाकडे मी उमेदवारीची मागणी करणार आहे.
केलेली होती. अ, लोकसभेला उमेदवारी नाही मिळाली, पण आता पुन्हा एकदा तुम्ही विधानसभेला तिकीट मागताय, कसं असणार?
खरं तर मला मागच्या वेळेसही मी सीमाताईंना मदत केली, सीमाताईंना निवडून आणलं आणि मला महापौर कबूल केलं. आताही लोकसभेचं देऊ असं सांगितलं, परंतु ती जागा शिंदे गटाला गेल्यामुळे मी निवडणूक लढवली नाही. आणि आत्तासुद्धा जनतेचाच आग्रह आहे की तुम्ही लोकसभेला इतकी तयारी केली, लोकसभेला तुम्ही निवडणूक लढवली नाही, आता तुम्ही पश्चिमी Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, ही जनतेचीच आता मागणी आहे. त्यामुळे मी प्रचार एकवीस मेपासूनच इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार सुरू केलेला आहे.
परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.